हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome back to my new vlog. तर कितीही चांगल्या पद्धतीचा व्यायाम करत आहात, चांगला डाएट घेत आहात, साखर बंद आहे, मैदासुद्धा बंद आहे, अगदी बाहेरचं सगळं जंक फूड खाणंसुद्धा बंद आहे, तरी देखील तुमच्या वजनावरती काहीच परिणाम होत नाहीये, वजन अजिबातच कमी होत नाहीये, तर तुमच्याकडून देखील या 5 चुका होत आहेत. या 5 चुका तुमच्याकडूनच नाही तर बऱ्याच लोकांकडून या चुका घडत असतात, ज्यामुळे या खूप सामान्य चुका असल्या तरीसुद्धा याचे गंभीर परिणाम आपल्या शरीराला भोगावे लागतात. याचे इतके गंभीर परिणाम आपल्या शरीरावरती होतात जे आपल्याला जाणवत सुद्धा नाहीत, ज्यामुळे तुम्ही कितीही व्यायाम केला, कितीही कोणताही चांगला क्रॅश डाएट केला तरीसुद्धा तुमचं वजन टस की मस होत नाही, म्हणजे तुमचं वजन अजिबात कमी होत नाही, उलट चरबी वाढण्याच्या समस्या, अशा भरपूर समस्या तुम्हाला वजन वाढीच्या संदर्भात जाणवतात, कारण तुमच्याकडून देखील या 5 चुका घडत असतात. तर त्या कोणत्या आहेत 5 चुका हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही देखील या 5 चुका करणं बंद केलं तर तुमचं जे स्टक झालेलं वेट आहे ना ते सुद्धा लॉस होईल. म्हणजे तुमचं जर वजन कमीच होत नसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काही फरकच दिसत नसेल तर तुमचं देखील वजन कमी व्हायला सुरुवात होणार आहे. काही लोक असे सुद्धा आहेत जे भरपूर खातात तरी सुद्धा त्यांचं वजन अजिबात वाढत नाही. त्यांचं वजन का वाढत नाही? कारण ते या 5 चुका करत नाहीत. त्यामुळे तुम्ही देखील या 5 चुका करणं जर बंद केलं तर तुम्हाला सुद्धा जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला बदल. फक्त 7 ते 15 दिवसामध्येच, आठवडा ते पंधरावड्यामध्ये तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला बदल लक्षात येणार आहे. तर त्या कोणत्या आहेत 5 चुका तेच आज आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि या खूप सामान्य असलेल्या चुका तुमच्याकडून देखील घडत आहेत का हे मला तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. म्हणजे माझ्या लक्षात येईल की किती असे लोक आहेत ज्यांच्याकडून या सामान्य चुका घडत आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांच्या वजनामध्ये बदल करायचा आहे. अशा सगळ्या लोकांनी मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरू करूया आपला व्हिडिओ आणि आपला पहिला पॉइंट. तर सगळ्यात पहिलं म्हणजे झोप कमी घेणे. तर बऱ्याचदा आपल्याला काय होतं, बरेच असे लोक असतात जे वर्क फ्रॉम होम करत असतात किंवा हाऊसवाईफ देखील असतात किंवा न्यू मॉम असतात ज्यांना झोप अजिबात मिळत नाही, ज्यांचं लहान बाळ असतं जे रात्रीचं देखील झोपत नाही, दिवसा देखील झोपत नाही. तर अशा झोप काही लोक असतात ज्यांना झोपण्यासाठी वेळ तर असतो पण 2-2 3-3 वाजेपर्यंत, 4-4 वाजेपर्यंत झोपच येत नाही. तर अशा लोकांमध्ये तुम्हाला हा फरक जाणवेल, ज्यांचं वजन अजिबातच कमी होणार नाहीये, ज्यांची चरबी वाढणार आहे, पोट सुटलेलं असतं, आहार त्यांचा व्यवस्थित नसतो. तर झोप असणं हे एक महत्त्वाचं कारण आहे. तुम्ही कितीही व्यवस्थित आहार घेतला, कितीही चांगल्या पद्धतीचा डाएट घेतला, व्यायाम केला, पण जर तुमच्या शरीराला झोपच मिळत नाहीये तर त्याचा तुमच्या शरीरावरती गंभीर परिणाम होतो. कारण आहारासोबतच झोप मिळणं आपल्या शरीराला खूप जास्त गरजेचं असतं. तुम्ही हा बदल जाणवला असेल, एक दिवस जरी तुमची झोप व्यवस्थित झाली नाही ना तर तुम्हाला एकदम थकल्यासारखं, एकदम कमजोर झाल्यासारखं, चक्कर आल्यासारखं अशा पद्धतीच्या समस्या जाणवतात. त्यामुळं झोप आपल्या शरीरासाठी किती गरजेची आहे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. बऱ्याच लोकांचं असं असतं, आम्हाला झोपच लागत नाही. तर काय करायचंय, लवकर तुमचं जेवण वगैरे सूर्यास्ताच्या आत उरकायचं आणि काय करायचंय, टीव्ही, मोबाईल, बाकीचे कोणतेही तुमचे यंत्र जे असतील ते अजिबात बघायचं नाहीये. झोपेचा टाइम झाला की पटकन झोपायचं आहे. तुमच्या शरीराला 7 ते 8 तास झोप मिळणं खूप जास्त गरजेचं आहे. झोप बिघडलेली असेल आणि तुम्ही कोणताही डाएट करत असाल, व्यायाम करत असाल तर तुमच्या शरीरावर त्या गोष्टीचा परिणाम होणार नाहीये. त्यामुळे झोप व्यवस्थित घ्या. कमीत कमी 7 ते 8 तास झोप तुमच्या शरीराला मिळालीच पाहिजे. बऱ्यापैकी रात्री तुम्ही मोबाईल वगैरे ठेवला बाजूला, टीव्ही नाही बघितला तर झोप तुम्हाला येणार आहे. लवकर झोपण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुम्ही लवकर झोपाल तेवढं तुम्हाला 1-1.5 तासामध्ये तरी किमान झोप लागेल आणि सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत तुमची 7-8 तास झोप आरामात होणार आहे. कारण झोपेत सुद्धा आपली फॅट बर्निंगची प्रोसेस चालू असते. त्यामुळे झोप व्यवस्थित घ्या. थोडासा वेळ मिळाला तर दुपारचं थोडीशी एखादी अर्धा एक तास तरी झोप घ्या. जर रात्रीची झोप तुमची पूर्ण होत नसेल, तुम्ही ऑफिस वगैरेला जात असाल किंवा काही अन्य तुमची कारणं असतील तर. आता आपला दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे डाएट फूड खाऊन फसवणूक. आता बऱ्याच मार्केटमध्ये अशा घटक असतात, अशा गोष्टी आपल्याला मिळतात, असे प्रोडक्ट्स मिळतात जे आपल्याला डाएट फूड आहे असं म्हणून विकलं जातं. आता आपण डाएट करत असतो, आपल्याला गोष्टी घरात बनवण्याचा कंटाळा येत असतो किंवा काहीतरी कुकिंग करायला नको म्हणून आपण रेडीमेड अशा गोष्टी मार्केटमधून विकत घेतो डाएटसाठी. पण आपल्याला असं वाटतं की हे डाएट फूड आहे, त्याच्यावर लिहिलंय डाएट फूड म्हणजे हे आपल्याला डाएटसाठी उपयुक्त आहे. आहेत अशा काही चांगल्या गोष्टी सुद्धा आहेत, नाही तसं नाही, पण बऱ्याच गोष्टींमध्ये प्रोसेस्ड करून त्याच्यामध्ये खूप काळ टिकण्यासाठी त्याच्यामध्ये भरपूर अशा काही गोष्टी घातलेल्या जातात, त्याच्या भरपूर असे काही रासायनिक घटक त्याच्यामध्ये ॲड केले जातात, हिडन शुगर त्याच्यात ॲड असते, थोडी का होईना त्याच्यामध्ये काही गोष्टींमध्ये साखर सुद्धा घातलेली असते. त्यामुळे शक्यतो तुम्ही प्रोसेस फूड खाणं टाळा. जर तुमच्या बॉडीवरती याचा जर हानिकारक परिणाम तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही शक्यतो घरात बनवलेल्या गोष्टी खावा. डाएटमध्ये सुद्धा तुम्ही स्प्राउट्स वगैरे खावा, प्रोटीन ॲड करा, एग्ज वगैरे खावा. अशा गोष्टी भरपूर आहेत ज्या तुम्ही घरात इझिली अवेलेबल करू शकता आणि इझिली तुम्हाला न ऑफिसला जरी जात असाल तरी न जास्त कष्ट करता तुम्हाला त्या गोष्टी ब्रेकफास्टमध्ये अवेलेबल होतील. जसं की अंडी झाले, स्प्राउटेड जे आपले सॅलड असतात ते झाले.
किंवा मग ओट्स तुम्ही घरामध्ये आणू शकता आणि ते तुम्ही इझिली पटकन प्रिपेअर करू शकता. जसं की ओट्स पोरीजच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केल्यात, ते खूप तुम्हाला ओव्हरनाईट सोक करून ठेवलं, त्याच्यामध्ये फ्रूट्स ॲड केले आणि सकाळी सकाळी ते जरी खाल्लं तरी त्याच्यातून भरपूर तुम्हाला फायबर्स मिळणार आहेत आणि त्याच्यामध्ये फ्रूट्समध्ये नॅचरल शुगर असते तीसुद्धा तुमच्या बॉडीला मिळणार आहे. तर तुम्हाला एक्स्ट्राचे बाहेरचे प्रोसेस फूड खायची अजिबात क्रेविंगसुद्धा होणार नाही आणि गरजसुद्धा पडणार नाही. तर नक्की हा दुसरा मुद्दा लक्षात ठेवा आणि प्रोसेस फूड खाणं, बाहेरचं अन्न खाणं डाएटच्या नावाखाली बंद करा. तर नेक्स्ट आपला तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डाएट सुरू केलाय पण शरीराची अजिबात हालचालच होत नाहीये. म्हणजे आपण डाएट तर खातोय पण कंटिन्यू दिवसभर बसून बसून तुमचं काम आहे किंवा फक्त घरातली कामं करणं. आता तुम्ही हाऊसवाईफ असाल आणि घरातली कामं करणं, मी स्वयंपाक करते, मी झाडू मारते, मी कपडे धुते, तर या सगळ्या गोष्टी करणे म्हणजे व्यायाम नाही. कारण पूर्वीच्या लोकांची जेवढी हालचाल असायची, कष्टाची कामं असायची, मोठी मोठी घरं सारवायला लागायची, घरात भरपूर माणसं असायची, तसं आत्ताचं आपलं जनरेशन राहिलेलं नाही किंवा आत्ताची तशी परिस्थिती राहिलेली नाही. त्यामुळे घरामध्ये आपल्याला तेवढी कष्टाची कामं नसतात. आपल्याला घरातली कामं भरपूर असतात पण ती कामं केल्याने आपली शारीरिक हालचाल किंवा व्यायाम त्याला म्हणलं जाणार नाही, त्याने आपलं वजन कमी होणार नाहीये, त्याने आपले फॅट बर्न होणार नाहीत. त्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला शरीराची थोडी का होईना हालचाल करायची आहे. म्हणजे आपल्या घरातल्या कामांव्यतिरिक्त तुम्हाला रोज 30 मिनिटं तरी स्वतःसाठी काढून वॉक करायचं आहे किंवा जर तुम्ही ऑफिसच्या बसपर्यंत जात असाल तर तिथपर्यंत मला कोणीतरी सोडा, मी गाडी घेऊन जाते वगैरे, तर असं काही करायचं नाही. तिथपर्यंत तरी किमान तुम्ही सकाळी चालू शकता. ऑफिसची बस जिथे येते तिथपर्यंत तुम्ही बाय वॉक जाऊ शकता किंवा तुम्ही आपल्या ज्या PMT वगैरे बसने जात असाल तिथपर्यंत तुम्ही चालू शकता. तर असे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता. जरी तुम्ही ऑफिसला जात असाल तरी तुम्ही या गोष्टी जर केल्या, थोडंसं बाय वॉक जात जावा. प्रत्येक ठिकाणी गाडीचा वापर करू नका, जिथे पॉसिबल आहे तिथे चालत जावा, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल आणि तेवढीच काय ती तुमची दिवसभराची शारीरिक हालचाल होईल. आणि जे लोक घरीच असतात, वर्क फ्रॉम होम करतात, कंटिन्यू बसून त्यांचं काम असतं, त्यांच्या शरीरावर तर भरपूर जास्त परिणाम होत असतो आणि हा परिणाम इतका गंभीर असतो की तुमचे मणके जे आहेत ते ब्लॉक होतात, तुमचे पायाचे नसा आहेत त्या ब्लॉक होतात आणि कंटिन्यू अशा पद्धतीने वर्क फ्रॉम होम केल्यामुळे, कीबोर्ड वगैरे चालवल्यामुळे तुमचे हात वगैरे सुद्धा ब्लॉक होतात, तुमचा पाठीचा बाक निघतो, तर अशा भरपूर समस्या होतात. त्यामुळे तुमच्यासाठी एक सोल्युशन म्हणजे दररोज तुम्ही 15 ते 20 मिनिट स्वतःसाठी काढा. त्याच्यामध्ये तुम्ही थोडेसे सूर्यनमस्कार घाला किंवा तुम्ही चांगलं वॉक करा फास्ट, किंवा तुमच्यासाठी सूर्यनमस्कार बेस्ट आहेत. सूर्यनमस्कार केले तर तुमच्या ओव्हरऑल संपूर्ण बॉडीचं जे पोश्चर आहे ते बदलेल. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा पाठीचा दुखणं होणार नाही, पाय दुखणार नाही आणि तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मानसिकतेमध्ये झालेला बदल. जर तुम्हाला व्यायामाचे व्हिडिओ हवे असतील, घाम येणारे व्यायाम तुम्ही करा. घरातल्या घरात कोणताही व्यायाम तुम्ही करू शकता. माझ्या चॅनलवरती असे बरेच व्हिडिओ आहेत व्यायामाचे 5-6, ते जाऊन चेक करा. घाम येणार तुम्हाला 10 ते 15 मिनिटातच तुम्हाला ते व्यायाम केल्यानंतर घाम आलेला तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीचे व्यायाम करा. घाम येणं म्हणजेच आपल्या कॅलरीज बर्न होत असतात, त्यामुळे व्यायाम करताना, कोणतीही एक्सरसाइज करताना घाम आलाच पाहिजे, तेवढ्या तुमच्या कॅलरीज जास्त बर्न होणार आहेत. चला तर मग नेक्स्ट आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खाण्याच्या वेळा बिघडलेल्या. म्हणजे बऱ्याचदा आपलं काय होतं, खाण्याची वेळच फिक्स नसते. मुलांची धावपळ असो किंवा ऑफिसला जाण्याची गडबड असो, आपलं खाण्याचं असं नियंत्रणच नसतं. आपण केव्हाही उठतो, काहीही खातो. ब्रेकफास्ट आपला 10-11 वाजता असतो, जेवण आपलं 3-4 वाजता असतं. तर अशा खाण्याच्या वेळा बिघडल्यामुळे तुमच्या अंगी लागत नाही, तुमची वजन कमीसुद्धा होणार नाही आणि चरबी नुसती वाढत जाणार आहे. वेळा जर तुमच्या फिक्स असतील तर तुमच्या शरीरावरती अजिबात चरबी वाढणार नाहीये. एक वेळ फिक्स करा सकाळच्या नाश्त्याची, दुपारच्या जेवणाची आणि संध्याकाळच्या जेवणाची, सोबतच तुमच्या स्नॅक्सची सुद्धा. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही स्नॅक्स वगैरे तुम्ही खात असाल त्याच्यासुद्धा 2 वेळा तुम्ही व्यवस्थित फिक्स करा, त्याच टाइमला स्नॅक्स खावा. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये एक्स्ट्राचे फॅट्स आहेत, जी तुमची जाडी आहे विनाकारण वाढलेली ती वाढणार नाही आणि तुमचं चरबी वाढणार नाही. तुमच्या वजनामध्ये झालेला फरक तुम्हाला फक्त 7 दिवसांमध्ये दिसून येईल. फक्त कमी खाणं म्हणजे वजन माझं कमी होईल असं नाहीये. कमी खात असाल तरी जर तुमच्या खाण्याच्या वेळा चुकलेल्या असतील तर कमी खाऊन सुद्धा तुमचं वजन कमी होणार नाही. त्यामुळे कमी खाणं हा उपाय नाहीये. योग्य वेळी योग्य तितका आहार योग्य प्रमाणात खाणं जास्त गरजेचं आहे. तर आपला शेवटचा आणि पाचवा मुद्दा म्हणजे मानसिक ताणतणाव आणि वजन वाढ. आपल्याला बऱ्याचदा असं वाटत असतं की आपण सारखं तोच तोच विचार करतो, मला वजन कमी करायचंय, मला हे करायचंय, मला हा डाएट करायचा आहे, मी उद्यापासून हे करेन. तर वजन कमी करण्यासाठी तुम्हाला ताणतणाव, तणाव जास्त घ्यायचा नाहीये. खूप जास्त स्ट्रेस जरी घेतला ना तरी तुमचं वजन कमी होणार नाही. आपण बऱ्याचदा काय करतो, गोष्टी करण्यापेक्षा जास्त बोलत असतो आणि जास्त फक्त बोलल्यामुळे तुमचं वजन कमी होणार नाहीये.
मानसिकतेमध्ये जास्त तुमच्या बदल होतो आणि जास्त टेन्शन घेतलं तरी सुद्धा वजन वाढतं, त्याचा आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो. मानसिकतेमध्ये बदल करण्यासाठी तुम्ही ध्यानधारणा करू शकता, मेडिटेशन करू शकता किंवा बाहेर छान नेचरमध्ये वॉकला जावा. तुम्ही जर तुमच्या इथे बाहेर गार्डन वगैरे असेल तर तिकडे जात जावा, तिथे जाऊन वॉक करा. छान नेचरमध्ये वेळ घालवल्यानंतर आपल्या मानसिकतेमध्ये, शारीरिक आपल्या गोष्टींमध्ये छान बदल होतो, छान पॉझिटिव्हिटी येते आणि त्या पॉझिटिव्हिटीमुळेच आपल्याला एक वेगळंच मोटिवेशन मिळत असतं आणि ज्यामुळे तुम्हाला वजन कमी करायला आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण छान पॉझिटिव्ह करायला सुद्धा मदत होते. आणि मानसिकतेमध्ये बदल झाल्यामुळेच तुम्हाला तुमच्या ज्या पॉझिटिव्ह पद्धतीने ज्या गोष्टी तुम्ही करू शकता त्या करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आणि तुमच्या मनातली सगळी निगेटिव्हिटी निघून जाते, स्ट्रेस कमी होतो आणि छान तुम्हाला आतून फ्रेश वाटतं. आणि जेवढं तुम्ही फ्रेश राहाल, पॉझिटिव्ह राहाल आतून, तेवढंच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट करायला छान मोटिवेशन मिळतं. चला तर मग हेच आपले पाच असे मुद्दे आहेत जे जर तुम्ही लक्षात ठेवले आणि जे तुम्ही फॉलो केले तर जाणवणार आहे तुम्हाला फक्त आठवड्याभरातच तुमच्या वजनामध्ये, तुमच्या मानसिकतेमध्ये आणि तुमच्या दिनचर्येमध्ये, ओव्हरऑल तुमच्या आयुष्यामध्ये इतकी छान पॉझिटिव्हिटी येईल. नक्की तुम्ही हे 5 मुद्दे तुमच्या जीवनशैलीमध्ये अवलंबून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका तुमच्या आयुष्यामध्ये झालेला बदल. चला तर मग एक व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा ज्यांना माहीतच नाही की त्यांचं वजन कशामुळे कमी होत नाहीये, कशामुळे वजन वाढतंय, आणि ते सुद्धा जर या 5 चुका त्यांच्या आयुष्यामध्ये करत असतील तर त्यांना सुद्धा या चुका करण्यापासून थांबवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओपासून बेनिफिट्स मिळतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.